मी वेअर केलेली मी वेअर केलेली चंद्रकोर मी वेअर केलेली चंद्रकोर. प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये, फ्री शिपिंग. हे बघा, ब्ल्यू कलर बॉर्डर. एक खोलून दाखवते, कारण ब्लाऊज पीस सुंदर आहे म्हणून एक खोलून दाखवते तुम्हाला. हे बघा, रेड बॉर्डर आणि ब्ल्यू बॉर्डर, दोन बॉर्डर मध्ये आलेले आहेत व्हाईट चंद्रकोर. येऊन पाच सहा दिवस झाले, म्हणजे आपलं माग मागे आठ दहा दिवसापूर्वी लाईव्ह झालेलं ना, त्याच्यानंतर आल्यात लगेच. तेव्हापासून दाखवायला लाईव्हच घेतला नाही, मग स्टेटसला टाकल्या होत्या तर फार गेले. पण हे पहा, जबरदस्त टसल्स आहेत, मोर आहेत मस्त, चंद्रकोर स्वस्त आणि मस्त. हे बघा, छान साडी आहे चंद्रकोर. प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपये, free shipping, three hundred and fifty. चंद्रकोर आहेत का सखी? माझ्याकडे सातशेवाल्या चंद्रकोर आहेत, बाराशेवाल्या आहेत, साडेआठशेवाल्या नाही आहेत सखी. हे बघा, ऑल ओव्हर ही चंद्रकोर डिझाईन असणार आहे. आणि हा बघा, हा सुंदर ब्लाऊज पीस दिलाय. पहिले आपल्या चंद्रकोरला एवढ्या असं सुंदर डिझाईन दिलेली नाहीये ब्लाऊजला, फक्त सफेद चंद्रकोरला ही छान डिझाईन आलेली आहे ब्लाऊजला. प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये, फ्री शिपिंग.